नमस्कार, मी प्रतिभा माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत करत आहे. चला आज आपण पुन्हा एक कहाणी ऐकूया. वृद्धाश्रमाच्या लोखंडी गेटसमोर ती आई उभी होती. डोळ्यात अश्रू नव्हते, पण ओठ थरथरत होते. मुलगा समोर कारचा दरवाजा उघडत होता. हातात फोन, चेहऱ्यावर थोडीशी अस्वस्थता. आई, इथे सगळं चांगलं आहे. तुझी काळजी घेतली जाईल. मला ऑफिसची कामं खूप वाढली आहेत ना, तिथे तू एकटीच राहते म्हणून. आई फक्त शांतपणे बघत राहिली. चल ना आई, आत चल. परंतु ती आत गेली नाही. मुलगा म्हणाला. थोड्या औपचारिक बोलण्यानंतर तो जायला वळाला. तेवढ्यात आईच्या मनात काहीतरी तुटलं, काहीतरी बोलावंसं वाटलं. ती हळूच आवाजात म्हणाली, थांब रे, एक मिनिट थांब. मुलगा थोडासा चिडूनच मागे वळला. काय झालं आता आई? ती पुढे आली आणि म्हणाली, चेहरा शांत, निर्विकार, पण शब्द खोल होते. तुझं बरोबर आहे रे. तू मला योग्य ठिकाणी आणले आहेस. माझी जागा इथेच बरोबर आहे. मुलगा आश्चर्यचकित झाला. अगं काय म्हणतेस आई? ती म्हणाली, हो रे, तू योग्यच केलंस. मी पण तुला जन्म देताना मोठं पाप केलं. तुझा जन्म व्हावा म्हणून मी चार मुलींना गर्भातच मारून टाकलं. मी स्वतंत्रपणे तेव्हा निर्णय घेऊ शकले नाही. आज तोच अपराध माझ्यासमोर उभा आहे. मी त्यांना मारलं आणि तू मला वृद्धाश्रमात आणलं. मुलाच्या पायाखालची जमीन सरकली, पण तो काही बोलू शकला नाही. आज मला न्याय मिळाला. आई पुढे म्हणाली, त्या चार लेकींनी जन्म घेतला असता तर माझा वृद्धापकाळ एकाकी झाला नसता. मी समाजाच्या दबावाखाली कोणाला तरी मुलगा हवा म्हणून जीव त्या चार जीवांना संपवलं. आयुष्याचा हिशोब फार अचूक असतो बघ. मुलाच्या डोळ्यात पाणी आलं. त्याने आईच्या पायाशी हात ठेवला. पण आई म्हणाली, का आता काही बोलू नकोस. माझं आयुष्य आता संपलं आहे. आणि ती आत निघून गेली. तिच्या मागे दरवाजा हळूहळू बंद होत गेला. मुलगा मात्र तिथेच उभा होता. वृद्धाश्रमातल्या अंगणातल्या झाडांच्या पानांची सळसळता आवाज त्याला आईच्या शब्दांसारखा वाटला होता. मी चार जीव मारले म्हणून मी एकटी आहे. मी चार जीव मारले म्हणून मी एकटी आहे. त्याला पहिल्यांदाच आईचं प्रेम, तिच्या त्यागाची, मायेची कहाणी कळली. रात्र कशी तरी त्याने काढली. दुसऱ्या दिवशी तो आईला आणायला वृद्धाश्रमाकडे निघाला. व्हिडिओ कसा वाटला मला हे कमेंट करून सांगा. नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.